छत्रपती संभाजी महाराज यांच्या तीनशे सदुसष्टाव्या जयंती महोत्सवानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रात विविध कार्यक्रम साजरा करण्यात आले. चौदा मे रोजी धाराशिव शहरात छत्रपती संभाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. धाराशिव येथील इंगळे गल्ली परिसरात सन्मित्र गणेश मंडळाच्या वतीने छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी करून मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी पोलिसांकडून मंडळाच्या कार्यकर्त्यांवर lathicharge केला गेला होता. यामध्ये मंडळाचे अनेक शिवभक्त जखमी झाले होते. शिवभक्तांवरील lathicharge प्रकरणी दोषींवर कारवाई करावी, अन्यथा राज्यभर आंदोलन करण्यात येईल असा इशारा कार्यकर्त्यांकडून देण्यात आलाय. या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित दोषी पोलीस व अधिकारी यांच्यावर कठोर कारवाई करावी यासाठी तुळजापुरात आज रास्ता रोको देखील करण्यात आला.
आज आपण रस्ता रोको केला, याचं नेमकं कारण काय होतं?
धाराशिव येथे छत्रपती संभाजीराजे यांची मिरवणूक सुरू होती आणि त्या मिरवणुकीदरम्यान मुजोर पोलीस अधिकारी स्वप्नील राठोड यांनी शिवभक्तांवर डायरेक्ट lathicharge सुरू केला. ह्या लाठीचार्जमुळे शिवभक्तांमध्ये संताप आहे, अख्खा महाराष्ट्र संतापलेला आहे. अशा मुजोर अधिकाऱ्याची तात्काळ पोलीस अधीक्षकांनी उचलबांगडी करावी, अन्यथा पुढील काळात तीव्र आंदोलन होतील. आज मला या रास्ता रोकाच्या ठिकाणी ठामपणे सांगायचं.
महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या पुण्य पावन नगरीमध्ये धाराशिव येथे निंदनीय घटना जी घडली, आमच्या शिवबांधावर संभाजीराजे जयंती मिरवणूक शांततेच्या मार्गाने चालू असताना सुद्धा lathicharge करण्यात आला. आता ही पोलिसांची गुंडगिरी, हे सर्वसामान्य माणसं, शिवभक्त यांच्यावर जर अन्याय होत असेल तर आता शिवभक्त कधीच खपवून घेणार नाहीत. याचे परिणाम पूर्ण महाराष्ट्रभर दिसून येतील. आणि हिंदुत्व सरकार आहे, हे आम्ही हिंदूच्या बाजूला असं मानणारे गृहमंत्री आता गप्प का आहेत? त्यांनी पण याचं उत्तर द्यावं, अन्यथा याचे परिणाम येणाऱ्या निवडणुकीत दिसतील.